नमस्कार मंडळी, मी संगीता. मी आज तुम्हाला कैरीचं लोणचं करून दाखवणार आहे. अतिशय झणझणीत आणि चटपटीत असं हे लोणचं तयार होतं आणि वर्षभर छान राहतं. आणि हे टिकण्यासाठी काय काय ट्रिक वापरायच्या हे सुद्धा मी तुम्हाला आज सांगणार आहे. या लोणच्यात मी थोडासा गूळ वापरलेला आहे आणि काही लोणचं मी तिखट काढून ठेवलेलं आहे. चला तर हे लोणचं कसं करायचं ते बघूया. तुम्ही बघू शकतात किती चटपटीत आणि झणझणीत हे लोणचं तयार झालेलं आहे. हे तुम्ही बघू शकतात. या लोणच्यात मी गूळ घातलेला आहे आणि दुसरं लोणचं आहे त्यात मी अजिबात गूळ घातलेला नाही. हे बघू शकता तुम्ही, याला रस कमी सुटलेला आहे. या लोणच्याला मी गूळ घातलेला नाही आहे. आता आपण पाच किलो कैऱ्यांचं लोणचं घालणार आहोत. तर मी पाच किलो कैरी घेतलेली आहे. ही कैरी प्रथम आपण विकत घ्यायची आहे, घरी आणून स्वच्छ धुवायची आहे, कोरडी करायची आहे आणि नंतर परत आपल्याला ही फोडायला न्यायची आहे. तुमच्याकडे कोयता असेल तर तुम्ही घरीसुद्धा फोडू शकतात, पण हे कठीण काम आहे म्हणून मी बाहेरून फोडून आणले आहेत. आणि फोडून आणल्यानंतर ह्या स्वच्छ परत पुसून घेतलेल्या आहे किंवा एखाद्या वेळेस कोळीची वगैरे सुद्धा घाण फोडीला लागते म्हणून परत मी क कोरड्या कपड्याने ह्या स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत. आणि ह्या अशा कपड्यावर एका वाळत टाकायच्या आहेत. पिशवीतल्या पिशवीत किंवा अशा बांधून या ठेवायच्या नाही आहे, नाहीतर त्या खराब होतात. म्हणून ह्या फोडी मी अशा पसरून ठेवलेल्या आहेत आणि या पसरून ठेवायच्या आणि आपल्याला आता मसाला तयार करायला घ्यायचा आहे. ह्या फोडी आपल्याला परत धुवायच्या नाही आहेत, कोरड्याच ठेवायच्या आहेत. आता या लोणच्यासाठी मी कोणता कोणता मसाला घेतला आहे ते मी तुम्हाला दाखवते. लोणच्यासाठी आपल्याला अर्धा किलो जवळजवळ मी मोहरीची डाळ घेतलेली आहे. एका परातीत असं पसरून घ्यायचं आहे. एक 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 जिन्नस आपल्याला पसरून घ्यायचा आहे, कारण उकळत्या तेलात आपल्याला हे सगळं तळून घ्यायचं आहे. आणि पाव किलो मी खडी मीठ घेतलेलं आहे. आता हे खडी मीठ घेतलेलं आहे त्यामुळे पाव किलो घेतलेलं आहे. नंतर तुम्ही चव घेऊन जरा कमी जास्त असेल तर तुम्ही घालू शकतात. बारीक मीठ घेतलं तर थोडंसं जास्त घ्या घ्यावं लागतं. सव्वाशे ग्रॅम आपल्याला तिखट घ्यायचं आहे आणि सव्वाशे ग्रॅम आपल्याला धणे जिऱ्याची पूड घ्यायचं आ घ्यायची आहे आणि सव्वाशे ग्रॅम आपल्याला हळद घ्यायची आहे. हे सगळं एवढं मी एका परातीत पसरून घेतलेलं आहे. आधी मोहरीची डाळ घातलेली आहे, नंतर आपण मीठ पसरून घेतलेलं आहे, हळद पसरून घेतलेली आहे, धणे जिऱ्याची पूड घेतलेली आहे आणि तिखट घेतलेलं आहे. हे सगळं जिन्नस आपल्याला एका परातीत काढून घ्यायचं आहे आणि हे सगळं जिन्नस आपल्याला तेलात तळून घ्यायचं आहे. उकळतं तेल आपल्याला या सगळ्या मसाल्यावर घालायचं आहे, म्हणून असं हे सगळं पसरवून घ्यायचं आहे. पसरवून घेतलं की सगळे जिन्नस छान आपले भाजले जातात. हे सगळं घेतलेलं आहे आणि यानंतर आपल्याला थोडासा खडी मसाला घ्यायचा आहे. हे तुम्ही बघू शकता, एका परातीत मी हा सगळा खडी मसाला काढून घेतलेला आहे. पाच किलोच्या कैरीसाठी काय काय मसाला लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. हा सगळा कोरडा मसाला आपल्याला लागणार आहे. तर हा सगळा बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला, कारण हा आपल्याला उकळत्या तेलात नंतर तळायचा आहे. पाच किलो लोणच्यासाठी मी मसाला घेणार आहे, तो मी तुम्हाला किती घेतला आहे ते सांगते. दहा ग्रॅम मी मिरे घेतलेले आहे, दहा ग्रॅम लवंग घेतलेली आहे, दहा ग्रॅम मी सुंठ घेतलेली आहे. ती आपल्याला कुटून घ्यायची आहे, बारीक करून घ्यायची आहे. आधी खलबत्त्यात बारीक करायची आहे, नंतर मग मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. हे मसाला वेलची घेतली आहे, तीसुद्धा दहा ग्रॅम घेतलेली आहे आणि दहा ग्रॅम मी चक्री फूल घेतलेलं आहे. हे बघा, हे असं चक्री फूल दिसतं, हे सुद्धा दहा ग्रॅम मी घेतलेलं आहे. दहा ग्रॅम मसाला वेलदोडे आणि दहा ग्रॅम आपले हिरवे वेलदोडे घेतलेले आहेत आणि दहा ग्रॅम मी दालचिनी घेतलेली आहे, तीसुद्धा आपल्याला कुटून बारीक करून घ्यायची आहे. दहा ग्रॅम मी तेजपान घेतलेलं आहे आणि आपल्याला हिंगसुद्धा दहा ग्रॅम घ्यायचा आहे. छान मस्त हिंगाचा वास सुटतो, त्यामुळे हिंग आपल्याला खडी हिंग घ्यायचा आहे, असा छान क्वालिटीचा आपल्याला हिंग घ्यायचा आहे आणि दहा ग्रॅम आपल्याला मेथी घ्यायची आहे. हे सगळा हा मसाला सगळा आपल्याला भा न भाजता आपल्याला कांडून घ्यायचा आहे. आणि पाव किलो जवळजवळ मी बडीशोप घेतलेली आहे. हा सगळा म मसाला आपल्याला लागणार आहे. हा सगळा मसाला मी बारीक करून घेणार आहे प्रथम आणि त्यानंतर आपल्याला लोणच्यात तो टाकायचा आहे. हा मसाला मी जो पसरून ठेवला आहे त्यात आपल्याला बॅडगी मिरचीचे तुकडे करून टाकायचे आहे आहेत. या लोणच्यात बॅडगी मिरची खूप सुंदर लागते. ही ह्या मिरचीचा तुकडा खायलासुद्धा छान लागतो, म्हणून हे मिरचीचे तुकडे मी या लोणच्यात टाकणार टाकणार आहे. हे सगळे तुकडे मी असे करणार आहे, भाजून घ्यायचे नाही आहे किंवा काही नाही, असेच तुकडे मी टाकलेले आहे, कारण आपल्याला यात उकळतं तेल टाकायचं आहे. सगळंच आपल्याला एकदा तळून घ्यायचं आहे उकळत्या तेलात. तुम्ही बघू शकतात मी आता हे सगळं मिक्सरमधनं काढणार आहे. तेजपान घेतलेलं आहे, बडीशोप घेतलेली आहे, ही सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. बडीशोपचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता, पण बडीशोप जास्त घेतली की लोणच्याला छान घट्टपणा येतो, म्हणजे सगळं छान लो लोणचं एकजीव होतं. हे मी सगळं बारीक करून घेतलेलं आहे. बाकीचा मसालासुद्धा मी बारीक करून घेतलेला आहे. आता या लोणच्यासाठी आपल्याला शेंगदाणा तेल वापरायचं आहे. मी घाण्याचं छान शेंगदाणा तेल आणलेलं आहे आणि ते आपल्याला कडक गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी हा हिंगसुद्धा कुटून घेतलेला आहे. दहा ग्रॅम हिंग घेतलेला आहे, तो छान असा कुटून घेतलेला आहे आणि त्या मसाल्यावर मी पसरून घेतलेला आहे. हा सगळा मसाला मी आता बारीक करून घेतलेला आहे आणि या परातीत आपल्याला हा पसरवून घ्यायचा आहे सगळा. दालचिनी, मिरे, लवंग जे काय मी तुम्हाला दाखवलेलं आहे हा सगळा मसाला मी हा एकत्र मिक्सरमध्ये कुटून घेतलेला आहे आणि हा परातीत असा पसरून घ्यायचा आहे, कारण आपल्याला उकळत्या तेलात हा सगळा छान भाजून घ्यायचा आहे, म्हणून हा सगळा पसरून घ्यायचा आहे आपल्याला, एके ठिकाणीच आपल्याला टाकायचा नाही. आता मी जवळजवळ सगळं तेल हे एका भांड्यात उकळायला ठेवलेलं आहे. चांगलं हे तेल कडकडीत गरम करायचं आहे आपल्याला आणि कडकडीत गरम झालं की आपल्याला चेक करायचं आहे की ते छान कडकडीत गरम झालं आहे की नाही. लवंगा टाकल्या आहेत मी दोन तीन, ह्या पटकन अशा वर येतात आणि मग समजायचं की आपलं तेल छान कडकडीत गरम झालं आहे. आता हे तेलाचं मी बंद केलेलं आहे गॅस. आता ह्या मसाल्यावर आपल्याला हे उकळतं तेल टाकायचं आहे, पण एक ते दोन मिनटं मी थांबलेले आहे आणि त्यानंतर आपल्याला हे तेल टाकायचं आहे. तुम्ही बघू शकतात किती छान मस्त गरम झालेलं आहे हे तेल. आता प्रथम आपल्याला हिंगावर टाकायचं आहे. एक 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 असं आपल्याला हे तळून घ्यायचं आहे, पण परातीत, डायरेक्ट गॅसवर आपल्याला हे तळायचं नाही आहे. आता इथे तिखट मी एक वाटी मी तिखट घेतलेलं आहे, त्यातली अर्धी वाटी मी चांगलं लवंगी मिरचीचं तिखट घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मी बॅडगी मिरचीचं तिखट घेतलेलं आहे. म्हणजे बॅडगी मिरचीच्या तिखटाने लोणच्याला कलर छान येतो म्हणून ते आपण तिखट वापरलेलं आहे. असं हळूहळू करून सगळं तेल आपल्याला या मसाल्यावर ओतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू हळू मी सगळं एक एक जिन्नस छान तळून घेते आहे आणि तेल चांगलं कडकडीत आपलं अजूनही गरम आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता छान ते तळलं जातं आहे. असा सगळा मसाला थोडा थोडा करून आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, ही मोहरीची डाळसुद्धा एकत्र करायची आहे आता आणि असं आपण सगळं हे भाजून घ्यायचं आहे. मी आता सगळं तेल आता यात ओतणार आहे. थोडं थोडं करून थोडं थोडं करून सगळं आपलं तेल हे टाकून घेतलेलं आहे. आणि लोणच्याला तेल जरा जास्तच लागतं. तेल आणि मीठ व्यवस्थित आपल्याला टाकायचं आहे तरच हे लोणचं टिकतं, नाहीतर हे लोणचं खराब होतं. वर्षभर टिकण्यासाठी आपल्याला तेलाचाही वापर करायचा आहे आणि मिठाचा सुद्धा व्यवस्थित वापर करायचा आहे. आता हे हा मसाला सगळा आपल्याला गार करून घ्यायचा आहे. जे काही उरलेलं तेल आहे ते सुद्धा मी यात टाकून घेतलेलं आहे. हा मसाला छान आपल्याला गार करून घ्यायचा आहे आणि फोडीसुद्धा एका पातेल्यात आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, हा सगळा छान एकजीव करून घ्यायचा आहे मसाला, कुठेही कोरडा राहायला नको आहे मसाला. आणि सगळा मी एकत्र करून घेतलेला आहे. एका भांड्यात फोडी काढून घेतलेली आहे आणि एका परातीत हा मसाला. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की गरम मसाल्यात आपल्याला फोडी घालायच्या नाही आहे, नाहीतर ते लोणचं खराब होतं, अजिबात टिकत नाही.
दिसतोय.
हे लोणचं दोन दोन वर्ष अजिबात खराब खराब होत नाही. तुम्ही बघू शकता तेल वर आलंय छान मसाल्याचं आणि हा पूर्णपणे थंड झालेला आहे मसाला. आता या फोडींवर आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे. आता मी काही लोणच्यात गूळ टाकलेला आहे आणि काही लोणचं मी साधंच ठेवलेलं आहे, म्हणजे तिखट केलेलं आहे. तुम्ही बघू बघू शकतात हा मसाला मी सगळा टाकून घेतलेला आहे. आणि जेवढं तुम्हाला तिखट लोणचं ठेवायचं आहे तेवढं ठेवायचं आणि बाकीच्या लोणच्यात तुम्ही गूळ घालू शकतात. गुळाचं पण लोणचं खूप सुंदर लागतं. आणि हा सगळा मी मसाला या फोडींवर टाकून घेतलेला आहे आणि छान कालवायचा आहे तो मसाला, म्हणजे सगळ्या फोडीला लागतो. आणि एक दीड दिवसानंतर छान तो मसाला सगळ्या लोणच्याला कालवला जातो.
मस्त झाकून ठेवायचं हे लोणचं एक ते दीड दिवस आणि परत मग आपल्याला कालवायला घ्यायचं आहे. एक ते दीड दिवसानंतर हे छान असं एकजीव झालेलं दिसतं आणि मस्त वर तेल आलेलं दिसतं. बघा तुम्ही बघू शकतात हे अगदी एकजीव झालेलं आहे. ते आपण थोड्या मिरच्या टाकलेल्या आहेत त्यासुद्धा वर आलेल्या दिसत आहेत. सुंदर आपलं लोणचं तयार झालेलं आहे. काही लोणच्यात मी गूळ टाकलेला आहे आणि काही लोणचं मी तिखट काढलेलं आहे. तुम्ही बघू शकतात लोणच्याला आपल्या मस्त कलर आलेला आहे आणि चटपटीत लोणचं तयार झालेलं आहे. तेल आणि मिठाचं योग्य प्रमाण वापरलं तर लोणचं वर्षभर खराब होत नाही. मी इथे दोन किलो कैरीसाठी अर्धा किलो गूळ वापरलेला आहे. आता हा गूळ तुम्ही थोडासा कमी जास्त करू शकता. हे छान चटपटीत लोणचं एका कोरड्या बरणीत भरून ठेवायचं आहे. हे तुम्ही बघू शकतात मी गूळ न घातलेलं लोणचं आहे. याला रस कमी सुटतो, पण गूळ घातलं की मस्त रस सुटतो त्याला आणि छान लोणचं हे सुद्धा छान लागतं. दोन्ही प्रकारची लोणची आपण नक्की करून बघा. आणि एका कोरड्या स्वच्छ बरणीत आपलं लोणचं भरून ठेवायचं आहे. अगदी दोन दोन वर्ष हे लोणचं अजिबात खराब होत नाही. असंच लोणचं आपणही नक्की करून बघा, खाऊन बघा आणि आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.